खुशखबर, खुशखबर, खुशखबर! चहा फ्री, फ्री, फ्री.
चहा प्रेमींचा चार्जिंग पॉइंट माऊली अमृततुल्य गुळाचा चहा, शाखा क्रमांक सत्तेचाळीस आपल्या दहिवडीमध्ये.
बारामती येथील सुप्रसिद्ध माऊली अमृततुल्य गुळाचा चहा सत्तेचाळीसाव्या शाखेचा भव्य उद्घाटन समारंभ आपल्या दहिवडीमध्ये.
सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता.
शुभ हस्ते माननीय श्री जयकुमार गोरेभाऊ, ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य.
माननीय श्री अनिल भाऊ देसाई, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक.
माननीय श्री शेखर भाऊ गोरे, संचालक, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक.
माननीय श्री शहाजी खाडे, संस्थापक, माऊली अमृततुल्य.
माननीय श्री दाजीराम पवार, सरपंच, जाशी.
व आई वडील यांच्या शुभ हस्ते भव्य उद्घाटन समारंभ.
प्रमुख पाहुणे आहेत
माननीय श्री सागर पोळ, नगराध्यक्ष, दहिवडी.
माननीय श्री रुपेश मोरे, नगरसेवक, दहिवडी.
माननीय श्री सयाजी मोरे, नगरसेवक, दहिवडी.
माननीय श्री सतीश जाधव, माजी नगरसेवक, दहिवडी.
माननीय श्री संजय हिंगळकर, साक्षी फुटवेअर.
माननीय श्री विजय जाधव, सिद्धनाथ पतसंस्था, दहिवडी.
Doctor Yogesh Pawar, Pawar dental hospital, Dahiwadi.
माननीय श्री जयेश जाधव.
माननीय श्री शिवाजी खाडे, माऊली उद्योग समूह.
उद्घाटनाचे ठिकाण Dahiwadi, Shingnapur road, Indian oil petrol पंपा शेजारी, कलिंगड चौक, दहिवडी.
आपले निमंत्रक दीपक थोरात, माऊली अमृततुल्य, पुसेगाव.
आणि नितीन पवार, येडोबा ट्रान्सपोर्ट, माऊली अमृततुल्य, दहिवडी.